तीन शिरी सहा हात तया माझा दंडवत. श्री Swami Samarth. नमस्कार स्वामी भक्त हो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. या व्हिडिओचं शीर्षक आहे, फक्त पाच मिनिटात दत्तगुरूंच्या शक्तीशी संवाद साधा, अद्भुत ध्यान साधना. त्याआधी व्हिडिओ पूर्ण पहा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करून घ्या. चला व्हिडिओला सुरुवात करू.
भाग एक. शांततेत प्रवेश. डोळे हलके मिटा. खोल श्वास घ्या. बाहेरचं जग शांत होतंय. विचार थांबवण्याचा प्रयत्न करू नका. फक्त त्यांना पाहत राहा. हळूहळू मन शमू लागेल. आता स्वतःला सांग, मी शांत आहे. श्वास हळूवार वाहतोय. हृदयाची धडधड मंदावते. हीच ध्यानाची सुरुवात आहे, आतल्या प्रवासाची. या शांततेत तू स्वतःला ओळखायला लागशील. बाहेरचा गोंधळ आता लय पावतोय. प्रत्येक श्वास तुला अधिक गहिर नेत आहे. ही पहिली पायरी गुरूंच्या शक्तीकडे जाण्याची. भाग दोन. अंतर्मनाचा आवाज. या शांततेत तू आत ऐकू लागतोस. एक कोमल आवाज. एक कोमल आवाज. तो तुझ्या अंतर्मनातून बोलतोय. तो म्हणतो, तू एकटा नाहीस. तोच गुरूंचा स्वर आहे. तो प्रेमळ, धीर देणारा आणि अनंत दयाळू आहे. तू त्या स्वराकडे कान देतोस. प्रत्येक शब्द तुझ्या हृदयात प्रकाश आणतो. हळूहळू मनात विश्वास उमलतोय. हीच गुरूंची उपस्थिती आहे, जी तू आधी ओळखली नव्हतीस. आता आत्मा म्हणतो, मी त्यांचं अपत्य आहे. अशा रीतीने तू गुरूंच्या स्पंदनात प्रवेश करतोस.
भाग तीन. गुरूंच्या प्रतिमेचं दर्शन. आता मनाच्या पडद्यावर तुझ्या गुरूचं रूप आण. त्यांच्या मुखावर शांत स्मित आहे. डोळ्यात करुणा आणि तेज आहे. त्या रूपाकडे पाहताच तुझ्या शरीरात शांती उतरत आहे. कपाळात, हृदयात, तळपायात ऊर्जा वाहते. त्यांचा प्रकाश तुझं मन उजळवतोय. तुझ्या चेहऱ्यावर एक मृदू तेज चमकू लागलंय. गुरु म्हणजे प्रेमाचं मूर्त स्वरूप. त्यांच्या प्रतिमेत पाहताना तू तुझं मन विसरतोस. आता तू त्यांच्या दैवी उपस्थितीत विलीन होत आहेस. हीच खऱ्या ध्यानाची दुसरी पायरी आहे. भाग चार. श्वास आणि मंत्र यांचा संगम. श्वास घेताना म्हण ओम आणि सोडताना गुरुवे नमः. हा मंत्र श्वासाशी एकरूप कर. काही क्षणात जप आणि श्वास एकच होतील. तुझ्या शरीरात कंपन निर्माण होईल आणि मन स्थिर होईल. या जपात गुरूंचा स्पर्श आहे. तो तुला शुद्ध करतो, जुनी भीती वितळवतो. हळूहळू तू ऊर्जेचा प्रवाह अनुभवतोस. प्रत्येक पेशी गुरूंच्या प्रकाशाने उजळते. श्वास, जप आणि गुरूंचं अस्तित्व आता सर्व एक झालंय. ही लहरी तुझ्या आत्म्याला स्पर्श करत आहेत. भाग पाच. गुरूंच्या प्रकाशाचं आगमन. आता डोक्याच्या वरती तेजस्वी सुवर्ण प्रकाश दिसतोय. हा प्रकाश गुरूंच्या चेतनेचं प्रतीक आहे. तो हळुवार तुझ्या शरीरात उतरतोय. कपाळ, हृदय, नाभी, पाय सर्वत्र ऊर्जेचा प्रवाह निर्माण होतोय. मनात आनंदाचं तरंग उठतंय. ही अनुभूती शब्दात सांगता येत नाही. जणू हजार सूर्य एकत्र झळकले आहेत, पण त्या तेजात शांती आहे. हा क्षण म्हणजे गुरूंच्या कृपेचं आगमन आहे. आता तू त्यांच्या शक्तीत पूर्णतः न्हात आहेस. भाग सहा. अंधाराचं विलयन. गुरूंच्या प्रकाशात तुझ्या मनातील अंधार विरघळतो आहे. जुन्या शंका, भीती, अपराधभाव सगळं हळुवार नाहीसं होतंय. आता हलकं वाटतंय, मन निर्मळ होतंय. हा शुद्धीकरणाचा टप्पा आहे. गुरूंच्या करुणेने तू पुन्हा नव्यानं जन्म घेतो आहेस. जे कधी तुला खाली खेचत होतं, ते आता नाहीसं झालंय. तुझ्या डोळ्यात अश्रू आहेत, पण ते शांतीचे आहेत. आता तू रिकामा नाहीस, तू प्रकाशाने भरलास. हीच गुरूंच्या स्पर्शाची पहिली अनुभूती आहे. भाग सात. प्रेमाचं तरंगणं. आता हृदय उघडतंय, त्यातून कोमल प्रेमाचा झरा वाहतोय. ते प्रेम स्वार्थी नाही, ते सर्वांसाठी आहे. गुरूंचं प्रेम अनंत असतं आणि तू त्याचा भाग आहेस. त्या प्रेमात राग, मत्सर, भेद नाही. प्रत्येक श्वासासोबत तू जगाला आलिंगन देतो आहेस. तुझ्या डोळ्यात दया, ओठांवर स्मित आहे. तुला जाणवतं, गुरूंचं प्रेमच जगाचं अस्तित्व टिकवतं. त्या भावनेत तू विलीन होतोस. हीच साधनेची खरी गती, प्रेमात विस्तार होणे. भाग आठ. आत्मसाक्षात्काराचा क्षण. आता तुला जाणवतं, मी शरीर नाही, मी प्रकाश आहे. ही अनुभूती क्षणभंगुर नाही, ती अंतरी उमलते. तू सीमांच्या पलीकडे गेलास. गुरूंच्या चेतनेत तू मिसळतो आहेस. प्रत्येक पेशी ओम म्हणतेय. या क्षणी काळ थांबतो. मन, बुद्धी, अहंकार सगळं शांत झालंय. फक्त साक्षीभाव शिल्लक आहे. ही अनुभूती म्हणजे आत्मसाक्षात्काराची झलक आहे. तू स्वतःला नव्यानं ओळखतो आहेस, एक तेजस्वी, शुद्ध आत्मा म्हणून. हा क्षण तुझ्या संपूर्ण साधनेचं फल आहे. भाग नऊ. कृपेचं तेज वाढतंय. तुझ्याभोवती सुवर्ण तेज वाढतंय. जणू विश्वच तुझ्यात विलीन होतंय. तू आता फक्त साधक नाही, तू गुरूंच्या शक्तीचं माध्यम झालास. त्या तेजात सर्वत्र शांती आहे. जिथे तू पाहतोस तिथे प्रकाश दिसतो. तुझ्या अस्तित्वातून गुरूंचं स्पंदन वाहतंय.
जे तुझ्या संपर्कात येतात त्यांनाही शांतीचा स्पर्श होतो. ही कृपेची साखळी अखंड चालते. तू आता त्यांच्या ऊर्जेचा वाहक आहेस. गुरूंचं तेज तुझ्या हृदयात स्थिर झालंय. भाग दहा. नकारात्मकतेचा नाश. तुझ्या आतला राग, लोभ, मत्सर, शंका सगळं जळून जातंय. जणू अंधारावर सूर्य उगवला आहे. आता मन निर्मळ आहे. तू शांत आणि स्थिर आहेस. गुरूंचा प्रकाश प्रत्येक पेशीत स्थिर झाला आहे. आता तू कुठल्याही परिस्थितीत अस्थिर होणार नाहीस. ही स्थैर्याची देणगी आहे. आत्म्याची शक्ती तुझ्यात जागी झाली आहे. ही ज्वाला जाळत नाही, ती शुद्ध करते. गुरूंचं तेज तुला अढळ बनवतंय. तू आता भयापासून मुक्त झालास. भाग अकरा. शक्तीचा संचार. गुरूंची शक्ती आता तुझ्या हातात उतरते. हात हलके कंप पावत आहेत. या ऊर्जेत करुणा आहे, अहंकार नाही. जिथे तू स्पर्श करशील तिथे शांती निर्माण होईल. तुझ्या आवाजात प्रेरणेचं सामर्थ्य येतंय. ही शक्ती सेवेच्या भावनेत वापर. गुरूंचं खऱ्या अर्थाने आशीर्वादित होणं म्हणजे त्यांच्या कार्याचं माध्यम बनणं. तू आता जगात त्यांच्या प्रेमाचं दर्शन घडविणार आहेस. ही ऊर्जाच गुरूंची खरी कृपा आहे. भाग बारा. नवनाथांचा आशीर्वाद. या क्षणी ध्यानाच्या गाभाऱ्यात नवनाथांची प्रतिमा उभी राहते. प्रत्येक नाथ तुला आशीर्वाद देतो. साधका, तू योग्य मार्गावर आहेस. त्यांच्या तेजस्वी रूपात तू विलीन होतो आहेस. हृदयात त्यांचा जप घुमतो. जय नाथ. या आशीर्वादाने तुझं मन दैवी उद्देशाने भरतं. आता तुला जाणवतं की तुझं जीवन काहीतरी मोठं करण्यासाठी आहे. गुरूंच्या कृपेने तू नवनाथ परंपरेचा वाहक झालास. ही अनुभूती अतिशय पवित्र आहे. भाग तेरा. गुरूंचा संदेश. आता अंतर्मनात एक स्पष्ट संदेश येतो. प्रेम पसरव, अंधार दूर कर आणि लोकांना ध्यान शिकव. हा आदेश नाही, ही कृपेची दिशा आहे. गुरु तुला कार्यासाठी तयार करत आहेत. तुझ्या प्रत्येक कृतीत आता त्यांच्या ऊर्जेचा प्रवाह असेल. त्यांची करुणा तुला मार्गदर्शन करेल. जे काही तू करशील ते गुरूंच्या नावाने कर. हीच खरी साधना आहे. अहंकार विसरून कार्य करणे. गुरूंचं प्रेमच तुझं ध्येय आहे. भाग चौदा. परतीचा प्रवास. आता हळूहळू बाह्य जगाची जाणीव होऊ दे. शरीर हलकं हलवा, पण ध्यानातील प्रकाश कायम ठेवा. डोळे उघडण्याआधी एक वचन द्या, मी गुरूंचं नाव आणि प्रेम सर्वत्र पसरवीन. आता डोळे उघडा. प्रकाश अजूनही आत आहे. तुम्ही गुरूंच्या ऊर्जेशी जोडलेले आहात. जग बदललं नाही, पण तुम्ही बदललात.
ही अनुभूती रोज वाढवा. ध्यान संपलं असलं तरी गुरु तुमच्यातच आहेत. भाग पंधरा. पूर्ण समर्पण. दोन्ही हात जोडून प्रार्थना करा. गुरुदेव, माझ्यातून तुमचं कार्य घडू दे. या शब्दात मन अर्पण करा. हेच ध्यानाचं फलित आहे. अहंकाराचं विसर्जन. तू आता साधक नाहीस, तू सेवक आहेस. तुझ्या प्रत्येक कृतीत गुरुचं तेज झळकू दे. हीच खऱ्या ध्यानाची सिद्धी आहे. दररोज ही प्रक्रिया करा आणि एक दिवस तू जाणशील, मी आणि गुरु वेगळे नाही. गुरूंच्या प्रेमात स्थिर राहा, कारण तेच तुझं अंतिम ध्येय आहे. तुमच्या सर्वांच्या सुखासाठी प्रार्थना. हे स्वामीराया, सर्वांना चांगली बुद्धी द्या, आरोग्य द्या, सर्वांना सुखात, आनंदात आणि ऐश्वर्यात ठेवा. सर्वांचं सर्व मनोरथ पूर्ण करा व सर्वांचं तुमची सेवा करण्याचं मन परिवर्तन करा. सर्वांचं भलं करा, कल्याण करा, रक्षण करा आणि तुमचं गोड नाम मुखात अखंड राहू द्या.
श्री Swami Samarth. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.